तो पांगला जन्म प्रमाण पत्र भोटारा नागपुर जिला अनि नागपुर शहरात पंजाबी नहीं आज महापारिका इसका तहतिलदार का अधिकारी होते एक आश्चर्यजनक आकड़ा आता आया कि कलेक्टर तथा महिना है जिला अधिकारी तहतिलदार का कि नागपुर शहरात आटे

त्यात एक लाख अर्जाचे डॉक्युमेंट फेक आहे फोर्जरी आहे आणि त्यात तहसीलदार कार्यालयात पण मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे फसवणूक झालेली आहे म्हणून देवेंद्र फडणवीस सरकारने याला स्थगिती दिली होती आज मी पुसदला गेलो होतो पुसदला पण आता गुन्हा दाखल करीत आहेत आतापर्यंत महाराष्ट्रात वीस मध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत मला असं वाटत की नागपूर तहसीलची पण ही स्थिती होणार आणि त्यामुळे याचा पुढच्या जे एस ओ स्टँडर्ड ऑपरेटिंग गाईडलाईन जे टाकण्यात आले आहेत यात आता बांगलादेशीला मिळणार नाही पण जे लाख बांगलादेशी मुलेत त्या प्रत्येकांना पकडून पाठवलं बाराशे कागद जे तुम्ही म्हणताय एनओसी मिळाले नाही असे आहे त्यापैकी सहाशे कागदांना एनओसी नाही कागदपत्र जर बनवलं असेल तर त्याची चौकशी कशी केली जाणार आहे पुढची प्रक्रिया काय असणार आहे रद्द रद केली जाईल आता बारा ते चौतीस लोकांना नागपूर तहसीलदार नागपूर महापालिका म्हणते आम्ही सहा ते एकोणचाळीस जे नोटीस दिली याचा अर्थ नागपूर तहसीलदाराकडे सांगितलं की आम्ही करतो नागपूर महापालिका आयुक्त कलेक्टरची बोलणार तर याची चौकशी झाल्यावर कदाचित पुढच्या आठवड्यात मी परत येणार आणि जर यात घोटाळा सापडला

मोठ्या प्रमाणात ते झालेले आहेत आता राज्य आय टी नेमली आहे मी अपील केली आहे की ती टी राज्य स्तरावर करावी ज्याच्यामुळे जिथे जिथे घोटाळे झाले आहेत अधिकाराला पण तोडणार नाही सगळीकडे सगळीकडे कारण असं आहे की डिझाईन आहे आता महाराष्ट्र आहे या दोन लाख तेवीस हजार अर्ज आले त्यात आम्ही काढले एक हजारहून अधिक चौपन्न नावा ह्या चौपन्न पैकी बावन शहर फक्त मराठवाडी आणि विदर्भात मग यांनी चौकशी होत आहे आता नागपूरची हे पहिल्यांदा माझा आता गेल्या आठवड्यात आकडे आले आज ते कन्फर्म झालं तर परत पुढच्या आठवड्यात आता मी पाठपुरावा करणार आणि जर गोंधळ असेल तर निश्चितपणे आम्हाला एटीएस

महापालिकेने दिलेली आहे ते खडी आहे खोटी आहे कुठली आहे आकडा कुठला आहे हे पुढच्या आठवड्यात खाली आता आठवडा संपला आहे हातात आल्यानंतर पुढची चौकशी